नमस्कार, मी आपल्या सर्वांचं S M A चॅनलवर स्वागत करत आहे व तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. तर पहिली अपडेट आहे, आपलं इन्व्हेस्टरना वाटत आहे की आपलं टॅरिफबद्दल डोनाल्ड ट्रम्पचा आवाज मूव झालेला आहे. येथे एक प्रोटेक्शन लिस्ट पॉलिसी वगैरे लॉन्च करत आहे ते President Donald Trump. America first America first trade policy आणि पुन्हा रेस्ट्रिक्टिंग अँड काउंटिंग जे अनफेअर ट्रेड वगैरे प्रोसेस वगैरे केले जातात किंवा त्याला फॉलो केलेलं जातं, तर त्याच्या अगेन्स्ट एक प्रपोजल काढलेलं आहे आणि सॉर्ट ऑफ सेटलमेंट टॅरिफ आहे असं आपण म्हणू शकतो याला. अँड तसंच ही कन्सर्नची बाब आहे. तर ही यांनी एक सॉफ्ट ऑफ थ्रेटही केलेला आहे ब्रिक्स नेशनना, त्यांच्यावर शंभर टक्के टॅक्स टॅरिफ्स वगैरे लावू शकतो, ज्यामध्ये की इंडियाही येतो. तर हे काय आहे त्यांनी, तर त्यांच्या मते ब्रिक्स नेशन यू एस डॉलरचा यूज कमी करत असेल किंवा यू एस डॉलरचे ट्रेड वगैरे कमी करत असेल किंवा त्यांचा अवलंब वगैरे क कमी करत असेल किंवा करायला पाहत असेल तर त्या केसमध्ये ते शंभर टक्के टॅरिफ लावू शकतात. आणि जर आपण थोडं प्रिव्हियसली जाऊन पाहिलं तर तर यांचे जे कॅम्पिंग कॅम्पेन्स वगैरे राहिले आहेत, कॅम्पेन्स वगैरे, तर त्यामध्ये त्यांची अग्रेसिव्ह भूमिका होती. आणि इंडियाची गोष्ट केली तर त्यांना त्यांनी वगैरे इंडियाला टॅरिफ्स किंग वगैरे म्हणत म्हणतलं होतं अँड दहा टक्के टॅरिफ लावू शकतो ऑल the इम्पोर्टवर सगळ्या कंट्रीसाठी असंही म्हणतलं होतं त्यांनी. यामुळे पुन्हा ब्रिक्स नेशनवर त्यांनी टार्गेट केलं आहे, कारण की डॉलरचं डॉमिनन्स वगैरे ते कमी करायला नको असं त्यांना वाटतं. याशिवाय memorandum of memorandum this this directed to federal एजन्सीला वगैरे रिव्ह्यू करण्यासाठी सांगितलं आहे, म्हणजे सर्व ट्रेड ॲग्रीमेंट आणि काही करन्सी मॅनिप्युलेशन वगैरे होत आहे का नाही ते देखील पाहण्यासाठी. अँड डोनाल्ड ट्रम्पचे जे ट्रेड कमेंट्स आहेत तर त्या ते पाहून मार्केटला काय वाटतं, तर ते अतिशय सॉफ्टपणे सॉफ्टपणाने वगैरे त्यांची भूमिका घेत आहेत, म्हणजे अग्रेसिव्ह न जाता ते सॉफ्टपणे जात आहेत आणि त्यांचे टोन्स वगैरे मार्केटला एकदम सॉफ्ट वाटत आहेत, म्हणजे अपेक्षेपेक्षा कमी वाटत आहेत. त्यामुळे हेही म्हटलं जातं की इंडस्ट्रीचे जे कन्सर्न आहेत ते थोडे वाढलेले आहेत, म्हणजे इन्व्हेस्टरला काही कळत नाही नेमकं क काय त्यांच्या मनात आहे. तर याशिवाय त्यांनी मॅक्सिको अँड कॅनडावर ट्वेंटी फाय पर्सेंट टॅरिफ लावलेला आहे आणि त्यांच्यावर इमिडिएटली ॲक्शन न घेता ते हळूवारपणे वगैरे घेणार आहेत. आणि परंतु हे फ्लॅट वगैरे केलं आहे त्यांनी. अँड यासोबत अनालिस्टची जी भीती होती, म्हणजे थोडं युनिव्हर्सल टॅरिफ लावले तर काय होईल आणि इन्फ्लेशन वाढवलं तर काय होईल, तर त्या गोष्टी थोड्या कमी झाल्या आहेत. आता त्यांनी इनॉग्रेशन स्पीचमध्ये म्हणातलं स्पष्टपणे ग्रोथवर ते जास्त फोकस के करणार आहेत. तसेच त्यांनी बायडनच्या पॉलिसीवर पॉलिसीवरही टीका केल्या आहेत, टीका टीका वगैरे के केल्या आहेत. याशिवाय त्यांनी national national energy emergency declare केली आहे आपलं फॉसिल फ्युल प्रोडक्शनला चालना देण्यासाठी. आणि इंडिया स्पेसिफिक बोलायचं म्हणलं तर आपलं कॉमर्स मिनिस्टर मिस्टर पियुष गोयल यांनी यांनी काही मीटिंग वगैरे सुरू केले आहेत. म्हणजे यांनी जर टॅरिफ वगैरे वाढवलं तर जे की यू एस यू एसने म्हणातलं आहे की स्पेशली ते आपलं ब्रिक्स नेशनवरच्या विषयी त्यांनी टॅरिफ लावणार असं म्हणतलं आहे, ज्यामध्ये की इंडियाही येतो. तर ते वाढवलं तर इम्पॅक्ट वगैरे काय होऊ शकतात आणि त्याचे पोटेन्शियल इम्पॅक्ट वगैरे काय होऊ शकतात ते डिस्कस करण्यासाठी. बट एक्सपर्टचे म्हणणं आहे की इंडियाचे जे व्हॅल्यू ॲडेड एक्सपोर्ट आहे तो थोडं भरपाई देऊ शकतो टॅरिफ वगैरे लावल्यानंतर. अँड चायनासोबत त्यांचे ट्रेड रिलेशन अन अनसर्टेन आहेत, म्हणजे त्यावर चर्चा केली जात असते. व त्यांचे जे फेडरल म्हणजे फेडरल एजन्सीने एजन्सीला त्यांनी सांगितलं आहे की ट्रेड ॲग्रीमेंट वगैरे रिव्ह्यू करण्यासाठी व जर त्यामध्ये काही दिसले टॅरिफ म्हणजे लावायलाच पाहिजे तर ते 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 पोटेन्शियल टॅरिफ वगैरे लावू शकतात. आणि त्यांचं ओव्हरऑल समरी पाहिले तर त्यांची भूमिका वगैरे अग्रेसिव्ह नाही, ते अतिशय हुशारीने ते प्ले वगैरे करत आहेत स्वतःला. म्हणजे ते इमिडिएटली न ॲक्शन घेता तर न घेता त्यांची भूमिका वगैरे अग्रेसिव्ह मानले जातं. त्यांचे ॲक्शन भरपूर आहेत, पण जे की ॲक्शन वगैरे all the global market all the आपलं इन्व्हेस्टरसाठी ते इन्व्हेस्टरना वगैरे अफेक्ट अलर्ट देण्यासाठी वगैरे त्यांनी ह्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. पण हे सर्व ट्रेड संबंधित गोष्टी झाल्या. याशिवाय एक्झिक्यूट ॲक्शन ही घेतलेली आहे त्यांनी.
म्हणजे डोमेस्टिक फॉसिल फ्युल प्रोडक्शन वाढवण्यासाठी नॅशनल एनर्जी एमर्जन्सी त्यांनी डिक्लेअर केली आहे. अँड बा बायडनने काही निर्बंध लावले होते, निर्बंध लावले होते, आपण वगैरे ऑफशोर ड्रिलिंग ड्रिलिंग वगैरे करू शकत नाही, आपण तुम्ही आपलं एमर्जन्सी आपलं एनर्जी वगैरे वापरू श शकत नाही तेवढं जास्त, आणि लिक्विड नॅशनल गॅस एक्सपोर्ट वगैरे करू शकत नाहीत. हे सर्व निर्बंध आता त्याने उचललेले आहेत. तर त्याने म्हटलं की म्हणजे सामान्यपणे तुम्ही जी एनर्जी वगैरे सप्लाय करतात ती वगैरे सप्लाय वगैरे वाढवायला पाहिजे, ज्यामुळे प्राइजेस वगैरे जे आहेत ते थोडं कंट्रोलमध्ये येऊ शकतात. त्याच्यात पुढे म्हणालं आपलं इंडियाचं, तर इंडियामध्ये बी पाहिलं तर म्हणजे डोनाल्ड ट्रम्पनेच डोनाल्ड ट्रम्पचं वगैरे अनाऊन्समेंट केल्यानंतर त्यांनी U S Bharat U S oil and gas purchasing वगैरे करण्यासाठी एक चालना मिळाली आहे भारताला. आणि त्यांनी आता pro oil and gas policy आहे त्यांच्या, त्यामुळे यू एस एनर्जी सप्लाय वगैरे वाढेल त्या म्हणजे अपेक्षा अशी अपेक्षा आहे. आणि ओव्हरऑल ग्लोबल मार्केटमध्ये त्यांची एनर्जी सप्लाय जो आहे ते चांगल्या पद्धतीने वाढू शकते अँड त्याचा परिणाम पोटेन्शियली ग्लोबल ऑइल प्राइजेसवर होऊ शकतो, म्हणजे एनर्जी प्राइजेसवर होऊ शकतो. ब्रॉडली असं म्हटलं जातं की इन्फ्लेशन जे आपलं येत येत आहे ते त्यामध्ये जे क्रायसिस वगैरे येत आहेत आपल्या इन्फ्लेशनमध्ये, तर त्याचं एक कारण एनर्जीच्या प्राइजेस प्राइजेस वाढल्या होत्या म्हणून आपलं जे इन्फ्लेशन होतं ते वाढवलं होतं. तर त्यामुळे इन्फ्ले इन्फ्लेशन आपलं थोडं वाढलं होतं, हेच मेन त्याचं रिझन होतं. त्यामुळे आपलं ओव्हरऑल स्पेंडिंग जी आहे ती वाढवली व प्रायजेस प्रायजेस वगैरे आपल्याला कमी करायचे असतील तर त्यासाठी आपलं एनर्जी सप सप्लाय वगैरे वाढवला पाहिजे. म्हणून आपल्या आपल्याला एक ऑफशोर ड्रिलिंग करण्यासाठी प्रमोट केलं पाहिजे आपण. आणि तसेच निर्बंध जे आहेत या संबंधी ते थोडे कमी के करायला पाहिजे. आणि इथं सप्लाय वा वाढायला की प्राइजेस आपोआप थोड्या कमी होतात, नॉर्मलाईज होतात असं म्हटलं जातं. अँड यासोबत क्रूड ऑइलच्या प्राइजेस दोन टक्क्यांनी डाऊन आहेत. आणि आता इंडियाचं इंडियाला त्यांच्या पॉलिसीमध्ये जास्तीत जास्त यू एस एनर्जी परचेस करायला हवी असे आपले ऑइल मिनिस्टर हरदीप सिंग पुरीने म्हटलं आहे. व आपलं यू एस आधीच आपलं यू एस आधीच आपल्याला आपलं ऑइल आणि गॅस वगैरे महत्त्वपूर्ण वगैरे सप्लाय करतो, म्हणजे मोठा सप्लाय वगैरे तो सप्लायर वगैरे आपला इंडियाचा आहे. आणि पुढील म्हणलं तर इंडियाचं म्हणलं तर आपलं एफ I twenty फायसाठी म्हणजे इंडियाच्या रिन्युएबल एनर्जीमध्ये मिक्स ऑफ रिव्हो स्टेबल राहतील ट्वेंटी वन पर्सेंटनी असं रिपोर्टमध्ये आलेलं आहे. अँड हे रिन्युएबल मिक्स जे आहे, इन्क्लुडिंग म्हणजे लार्ज लार्जेस्ट हायड्रो प्रोजेक्टसाठी, जे की इंडियामध्ये वगैरे एक मिक्स एनर्जी वगैरे बनवत बनवत असता असतात, तर त्या कंपनीसाठी. तर आता इंडियामधील ओव्हरऑल एनर्जी मिक्सची गोष्ट केली तर ट्वेंटी वन पर्सेंट वगैरे रिमाइंड वगैरे स्टेबल राहण्याचं एक्सपेक्टेशन आहे. आणि मिक्स आपलं मिक्स रिन्युएबलची गोष्ट केली तर एफ वाय ट्वेंटी फाईव्हसाठी तर ती रिमेनिंग म्हणजे उरलेली एनर्जी जी आहे, उर्वरित एनर्जी मिक्स आहे, जी की लार्जेस्ट थर्मल कॅपॅसिटीमधून वगैरे येत असते. अँड डिसेंबर दोन हजार चोवीसची चोवीसपर्यंतची गोष्ट केली तर इंडियाची total power generation capacity four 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 hundred sixty two गिगावॅटची होती. तर त्यातील two two hundred nine point four four गिगावॅटची capacity renewable आणि हायड्रोजनची कॅपॅसिटी होती. आणि त्यानंतर आता जे एनर्जी रिक्वायरमेंट आहे एफ वाय ट्वेंटी फाईव्हमध्ये, त्यामुळे एक टॅरिफ्स म्हणजे म्हणजे temporary capacity five point five पर्सेंटने वाढू शकते काही काळासाठी व आपलं इन्क्रिमेंट कॅपॅसिटी आपलं इन्क्रिमेंटल कॅपॅसिटी वगैरे ॲड वगैरे होऊ शकते. अर्थातच त्यातील काही तीस ते पस्तीस गिगावॅटची प्रायमरी रिन्युएबल वगैरे कॅपॅसिटी वगैरे चालू चालवली जाऊ शकते. त्यामुळे आपलं सर्व कंट्रीसाठी, आपल्या कंट्रीतील सर्व जी गरजा आहे ते भाग भागवण्यासाठी सर्व कंपन्यांचं ज्याकडे फोकस वगैरे शिफ्ट होत आहे. For example example N T P C, Adani power यासारख्या कंपन्या थर्मल पॉवरकडे फोकस करायला आहेत, कारण की चोवीस तास सप्लाय वगैरे इम्पॉर्टंट आहे भारतामध्ये आणि गव्हर्नमेंटचे फोकस आहे सो सोलरवर शिफ्ट होण्याची होण्यासाठी आणि त्यामुळे गव्हर्नमेंट मोठी मो आपली जी भूमिका आहे ती स्पष्टपणे वगैरे बजावत आहे. आणि पुढील म्हणलं तर आपलं Indian market Indian market regulator सेबीने I P O I P O share संबंधित वगैरे एक ग्रे मार्केट ट्रेडिंग रोखण्यासाठी उद्दिष्टाने एक प्लॅन त्यांनी आखलेला आहे. म्हणजे इथे सेबी वगैरे ॲक्च्युली डेव्हलप करणार आहे आणि ते न्यू प्लॅटफॉर्म वगैरे आणण्याच्या प्रक्रियेत सुद्धा इथं, जे की I P O वगैरे लिस्ट होण्यासाठी आपण त्या ट्रेडमध्ये ट्रेडिंग वगैरे करू शकतो, ते अनेबल केली जाईल. ही इंटरेस्टिंग गोष्ट आहे, म्हणजे बिफोर लिस्टिंग आपण ट्रेडिंग करू शकतो. आता हे नेमकं काय होईल यामध्ये, ग्रे मार्केट ट्रेडिंग ला वगैरे कंट्रोल करण्यासाठी हे केलेलं जात आहे. अँड पॉलिसी डिस्कवरी इम्प्रूव्ह करण्यासाठी हे सर्व गोष्टी गोष्टीवर फोकस केला जात आहे. म्हणजे हा one time one listed place platform असेल. अँड येथे एक म्हणजे आपला इन्व्हेस्टरला I P O allotment झाल्यानंतर तो लगेच म्हणजे लगेच लगेच म्हणजे लिस्टिंग होण्याच्या अगोदरच ट्रेड करू शकतो. आणि पूर्वी दोन हजार तेवीसच्या अगोदर पूर्वी टी प्लस सिक्सची विंडो होती. त्यानंतर म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये टी प्लस थ्री थ्रीची विंडो झाली. तर आता ते अलॉटमेंट मिळाल्यानंतर लगेच ट्रेड वगैरे अनेबल करण्यासाठी प्रपोजल वगैरे करत आहेत. हे हे म्हणजे हे नेमकं काय करत आहेत, म्हणजे ते ग्रे मार्केटमधील स्टे ट्रेडिंग स्ट्रॅटजीवर अंकुश ठेवण्यासाठी आणि त्यावर आणि त्यासोबत तेथील प्राइजेस वगैरे डिस्कवर क म्हणजे प्राइजेसची डिस्कवरी इम्प्रूव्ह करण्यासाठी हे प्लॅटफॉर्म वगैरे आणत आहे ते. तर J S W J S W group वगैरे महाराष्ट्रामध्ये थर्टी फाय बिलियन डॉलरची इन्व्हेस्टमेंट करणार आपलं E V and green energy सेक्टरमध्ये एक्सपांड करण्यासाठी. आणि त्यांचं असा प्रेझेन्स पाहिला तर electric vehicle, batteries, steel and green energy सेक्टरमध्ये आहे. ते भरपूर ॲग्रेसिव्ह प्लॅन करतात अँड या ग्रुपचे भरपूर ॲग्रेसिव्ह एक्सपान्शनही आहे. आपलं J S W energy, J S W आपलं इन्फ्रा यासारखे चांगले एक्सपान्शन त्यांनी केलेलं आहे. आता त्यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटसोबत अग्रीमेंट केलेलं आहे देशाचे फायनान्शियल हब असलेल्या मुंबई येथे, जे की स्वित्झर्लंडमधील दावोस येथील इकॉनॉमिक्स आपलं वर्ल्ड इकॉनॉमी फॉरमच्या वेळी हे अग्रीमेंट केलेलं आहे. तर हे ही investment fund development of facility for electric vehicle, lithium ion battery production related steel manufacturing expand करण्यासाठी वगैरे केलं जाईल. आणि असंही म्हटलं जातं हे electric vehicle, batteries, steel and green एनर्जीमध्ये काम करतात. तर ही इन्व्हेस्टमेंट याच ह्याच सेक्टरमध्ये वगैरे केली जाईल. आणि त्यासोबतच सोलर मॉड्यूल वगैरे तसेच त्यांचं प्रोडक्शन करण्यासाठी हे इन्व्हेस्टमेंट करतील. आणि महाराष्ट्राचे सी एम देवेंद्र फडणवीसने म्हटलं आहे की ह्या इन्व्हेस्टमेंटमुळे या म्हणजे दहा हजार जॉब वगैरे मिळतील आणि जॉब क्रिएशनवर चांगला फोकस केला जाईल असं म्हटलं त्यांनी. व त्यामुळे स्टेट स्टेटचे इंडस्ट्रियल एन्व्हायरमेंट वगैरे बूस्ट वगैरे हो होईल असं म्हटलं. आणि व महाराष्ट्र गव्हर्नमेंट यासाठी फिस्कल आपलं इन्सेंट incentive incentive and expertise provide वगैरे करेल या प्रोजेक्टला सपोर्ट करण्यासाठी, असं सी एम देवेंद्र फडणवीसनं म्हटलं. आणि तसंच पुढील म्हणलं तर आपलं narrow Neuland Labs announce three hundred four three three hundred forty two crore rupees investment to high capacity in Telangana units. तर यांनी येथे म्हणजे हे हा ही लॅब वगैरे तीनशे बेचाळीस करोड रुपये वगैरे कॅपेक्स वगैरे अनाऊन्स केली आहे या लॅबने. आणि यातून तेलंगणा येथील युनिटची एक्सपांड कॅपॅसिटी वगैरे एक्सपांड क करतील ते. आणि त्यांचे युनिट वन वन बल्था पल्लीमध्ये आहे आणि कंपनीचा कंपनी प्लॅन्ट वगैरे एक्सपांड करणार आहे. आणि त्यांचं जे आपलं स्पेक्सो राईट्स सिथे सिथे सायझर कॅपॅसिटी जी आहे ती एक्सपांड करणार आहे इथं, म्हणजे zero point two zero point five kilo to si six point six point three seven kilo kilo litre. तर यासाठी ते दोनशे चोपन्न को कोटी रुपये इन्व्हेस्ट करणार आहेत आणि हे दोन हजार सत्तावीसपर्यंत कंप्लीट होईल. आणि त्यांचं एम आहे support to development development and production for pepot pep peptides for generic drugs sustainable G G D S and also for the custom um, uh, custom manufacturing solution with the their C G C S S segment. तर अँड याशिवाय ते दोनशे चोपन्न कोटी रुपये मधील काही रक्कम वगैरे फायनान्शियल बोरोविंग आणि इंडस्ट्रीयल आपलं इन इंटरनल वगैरे जमा खर्च वगैरे करण्यासाठी ते इन्व्हेस्ट करतील. व युनिट थ्रीसाठी ते जे की गडाफोटरममध्ये आहे, तर त्यासाठी ते त्याची कॅपॅसिटी वगैरे वाढवणार आहेत. तर त्याची कॅपॅसिटी वगैरे three hundred twenty one K L to three hundred seventy three kilo kilo litre वगैरे करणार आहेत. तर तेथे इन्व्हेस्टमेंट फक्त अठ्ठ्याऐंशी करोड रुपये वगैरे होईल. आणि हे एक्सपान्शन वगैरे नेक्स्ट फिफ्टीन टू ए एटीन मंथमध्ये वगैरे कंप्लीट होईल असे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि तसंच पुढील म्हणलं तर आपला टाटा टाटा टेक, तर टाटा टेक टेकने वगैरे रिझल्ट दिलेले आहेत काल. तर यांचे net profit one hundred one hundred सिक्स्टी नाईन करोड रुपये वगैरे करोड रुपीजनं वगैरे फॉल झालेला आहे व revenue up by two percent. आणि टेक्नॉलॉजी सोल्युशन सेगमेंटमध्ये एक चांगली ग्रोथ याने दाखवली आहे आणि त्यामध्ये मार्जिनही कमी आहे, सतरा पर्सेंटचं फक्त मार्जिन आहे. जे की ग्रॉस मा मार्जिन पाहिलं तर यांचं ते यांचं ग्रॉस मार्जिन जे आहे ते फ्लॅट आहे, म्हणजे ट्वेंटी एट पर्सेंट फ्लॅट आहे व यांचे नेट इन्कम मार्जिन ट्वेल्व पर्सेंटने फ्लॅट आहे व यांचे ओव्हरऑल रिझल्ट फ्लॅट आहेत. आणि त्यांच्या सी ओ आणि एम डी वरुण हेरिस यांनी म्हणतलं आहे की पुढे जाऊन हे बिझनेस वगैरे ग्रोथ वगैरे चांगले दाखवू शकतो. आणि या क्वार्टरमध्ये चार डील्स वगैरे त्यांना मिळाले आहेत आणि डील्स वगैरे ऑर्डर वगैरे मिळाले आहेत आणि ते एक्सपेक्ट करत आहे की कंटिन्यू ऑपॉर्च्युनिटी आहे in digital engineering, smart manufacturing, gen gen A आयमध्ये अँड आपलं ए बी टू आपलं अबेट सॉफ्टवेअर सोल्युशनमध्ये वगैरे आणि तसेच इन्व्हेस्ट करत करणार आहे ते ॲडव्हान्स टूल्स आणि कॅपॅबिलिटीमध्ये, जे की पुढे जाऊन वगैरे ग्रोथ वगैरे त्यांची चांगली होऊ शकते. त्यामध्ये ते न्यू डेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये ते इन्व्हेस्ट वगैरे चांगली करणार आहेत. आणि त्याच्यात पुढील म्हणलं तर आपलं इंडिया मार्ट, तर इंडिया मार्टने वगैरे रिझल्ट दिले आहेत. त्यांचे जे नेट प्रॉफिट आहे ते ट्वेंटी म्हणजे फोर्टी एट पर्सेंट ग्रो झाला आहे, होऊन ते एकशे एकवीस कोटीला पोहोचलं आहे. अँड रेव्हेन्यू वगैरे सोळा पर्सेंट ग्रो होऊन आपलं तीनशे चोपन्न कोटीला पोहोचलं आहे व त्यांचे टोटल इन्कम पंधरा पर्सेंट वगैरे ग्रो झाले आहेत. आणि त्यांचं मॅन पॉवर कॉस्ट जी आहे ती अकरा टक्क्यानेच वाढवलेली आहे, ज्याची की ग्रोथ कमी आहे, त्यामुळे त्यांचा इबिटा वगैरे सिक्स्टी वन पर्सेंट वाढलेला आहे व त्या त्यांचे टोटल एक्सपेन्सेस जे आहेत ते टू पर्सेंट डिप झाले झालेले आहेत, कमी झालेले आहेत व त्यांचं cash flow cash flow for operations सात पर्सेंटने वाढलेले आहेत. आणि तसं त्यांचं आपलं collection for customer ten percent वाढलेलं आहे, जे की कमी आहे ग्रोथ इयर ऑन इयर. पण क्वार्टर क्वार्टर पाहिलं तर गेल्या क्वार्टरमध्ये मध्ये फक्त सात टक्क्याची ग्रो होती आणि या या वेळेमध्ये या क्वार्टरमध्ये दहा टक्क्याची वगैरे ग्रोथ आहे. अँड त्यांचे जे आपलं सेलिंग अँड मार्केटिंगमध्ये एकोणीस टक्क्याची ग्रोथ आहे. टेक्नॉलॉजी अँड आपलं टेक्नॉलॉजी अँड अँड करेक्ट करेक्टेडमध्ये वगैरे फ्लॅट आहे ते. तर अँड बट आपलं जे जनरल जनरल आणि ॲडमिनिस्ट्रेशन वगैरे ट्रे तेरा पर्सेंटने ग्रो झालं आहे, त्यामुळे इबिटा वगैरे वाढलेला आहे. त्यांचे ओव्हरऑल रिझल्ट वगैरे संमिश्र आहेत, म्हणजे थोडे असे थोडे तसे आहेत, एक संमिश्र वगैरे त्यांचे रिझल्ट आहेत. आणि पुढील म्हणलं तर इंडिया इंडिया सिमेंट वगैरे, इंडिया सिमेंटचा लॉस वगैरे ती तीनशे साठ कोटीपर्यंत वाढलेला आहे प्राईज अँड डिमांडच्या समस्यामुळे. आणि रेव्हेन्यू वगैरे सतरा टक्का टक्क्याने वगैरे डिप झालेला आहे. हे कमी होण्याचे कारण म्हणलं तर एक त्यांचे जे कोर मार्केट आहे साऊथ इंडियामध्ये, तर तेथे डिमांड कमी झाली आहे आणि तेथे लेबर शॉर्टेज वगैरे होत आहेत, त्याचा परिणाम वगैरे झालेला आहे. आणि त्यांचे लॉसेस लॉसेसचे की फॅक्टर पाहिले तर डिमांड कमी झालीच आहे आणि सिमेंटच्या प्राइजेसही पडले आहेत, म्हणजे अकरा पर्सेंटने इयर ऑन इयर पडलेले आहेत. आणि त्यांची त्यांनी वगैरे दोनशे कोटीची आपलं एक्सपोर आपलं अब्सॉर्प्शन कॉस्ट वगैरे त्यांनी केली आहे बुकमध्ये त्यांच्या. तर ज्यामध्ये खूप प्रोव्हिजन आणि सम एक जे की जोखीमा वगैरे येऊ शकतात त्यासाठी तरतूद त्याने केलेली आहे. अँड इंडस्ट्रीत पाहिलं तर आप यांचा वगैरे डालमिया भारत हा सर्वात मोठा कॉम्पिटिटर आहे. तर त्यांनी म्हटलं आहे की डिमांड आणि प्राइजेसबद्दल त्यांना वगैरे चिंता वगैरे सुद्धा त्यांनी व्यक्तसुद्धा केलेली आहे. आणि पुढील मला डालमिया भारत भारतचा भारतचाच रिझल्ट आहे, त्यांचे जे प्रॉफिट आहे तो सेवन्टी फाय पर्सेंटने वगैरे घसरले आहे घसरलेलं आहे आणि रेव्हेन्यू वगैरे अकरा पॉईंट सात टक्क्याने वगैरे पडलेला आहे. आणि त्यांची व्हॉल्यूम ग्रोथ वगैरे दोन टक्क्याने वगैरे पडलेली आहे इयर ऑन इयर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर फ्लॅट आहे. व मॅन्युफॅक्चरिंगची गोष्ट केली तर डिमांड डिमांड अपेक्षेपेक्षा कमी होती आणि पुढे जाऊन येथे इम्प्रूव्ह वगैरे होऊ शकते. अँड सिमेंट सिमेंटच्या प्राइजेस वगैरे प्राइजेस प्राइजेस एक प्रकारच्या वगैरे आशावाद वगैरे त्यामध्ये आहे. तर तसेच त्यांच्या सी एफ ओने म्हटलं आहे की पुढील क्वार्टरमध्ये हे स्ट्रॉंग परफॉर्म दाखवतील असं कॉन्फिडन्स आहे. पुन्हा डिमांड वगैरे वाढू शकते, वाढल्यानंतर हे चांगला परफॉर्म करतील. अँड एम डी आणि C and C O Mister Puneet Dalmia यांनी म्हटलं आहे की हे इन्फ्रास्ट्रक्चरवर जे गव्हर्नमेंट फोकस करत आहे व ते चांगली इन्व्हेस्टमेंट करण्याचाही प्रयत्न करतील.
करतील. त्यामुळे डिमांड आणि आपलं सिमेंटचे डिमांड वगैरे येऊ शकते आणि कंपनी वगैरे कॅपॅसिटी वगैरे एक्सपांड करण्याचे ही प्लॅन करत आहे. त्यांचे टार्गेट आहे दोन हजार म्हणजे या वर्षीच्या एंडपर्यंत, म्हणजे दोन हजार पंचवीसच्या एंडपर्यंत four forty nine point five metric टनचे वगैरे त्यांचं टार्गेट आहे. आणि त्याच्यात पुढे पुढील म्हणलं तर आपलं I C I production life, तर या यांचंही रिझल्ट आला आलेला आहे प्रोडक्शन लाईफचा. तर नेट प्रॉफिट पहिलं तर four forty three percent grow झालेला आहे आणि व्हॅल्यूम ऑफ बिझनेस वगैरे अठरा टक्क्याने ग्रो झालेला आहे आणि व्ही एन बी मार्जिन वगैरे एकवीस टक्क्याने वगैरे वाढवलेलं आहे या क्वार्टरमध्ये. आणि त्यांचं ते आपलं ॲन्युलाइज प्रीमियम इक्वि आपलं इक्विपमेंट वगैरे सत्तावीस टक्क्याने वाढवलेलं आहे आणि तसंच इक्विपमेंट रेव्हेन्यू जो आहे तो फ्लॅट राहिलेला आहे अँड त्यांचं नेट प्रीमियम इन्कम वगैरे तेवीस टक्क्याने वाढलेला आहे अँड त्यांचं जे insolvency ratio year on year improve झालेला आहे आणि asset management asset under management वगैरे एट पॉईंट थ्री पर्सेंट वगैरे ग्रो झालेला आहे. आणि पुढील म्हणजे रिलायन्स, तर रिलायन्सने सहाशे पंचेचाळीस करोडची एक पोर्ट इन्व्हेस्टमेंट केली आहे. P P P P I म्हणजेच आपलं पब्लिक प्रायव्हेट पार्टनर्स मॉडेल अंतर्गत पोर्ट इन्व्हेस्टमेंट पोर्ट्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे. पोर्टच्या डेव्हलपमेंटसाठी एम ओ यू त्यांनी साईन केलेला आहे कंटेनर हँडलिंगची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी. आणि त्याच्यात पुढे पुढील म्हणलं तर आपलं टाटा एलेक्सीने वगैरे आपलं आपलं मिनी स्पायडर सोबत वगैरे एक स्टेबल आपलं सस्टेनेबल सस्टेनेबल बॅटरी सोल्युशनसाठी एक पार्टनरशिप केलेली आहे त्यांनीही. आणि बॅटरी इंडस्ट्रीमध्ये real time monitoring and compliances tools वगैरे मिळू शकतात, मिळतील असे असे आहे. आणि शेवटी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा हीच विनंती. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.